हाय गाईज, गुड मॉर्निंग. तर नवीन ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर सुद्धा बघा गाईज, सिद्धांतच्या बाबाने सिद्धांतसाठी आणले बनाना चिप्स आणि मला म्हणतो त्या दिवशी, मम्मी तुम्हाला बनाना चिप्स घेतले नाही. मी रोज त्याला घेते काही ना काहीतरी खायला.
नाही नाही नाही.
नाही नाही बोल नकोस, थांब जरा. त्याला ना मी त्या दिवशी लांबडेवाले मोठेवाले बनाना घेतले, व्हाईटवाले. त्याला येल्लोवाले पाहिजे होते, तर येल्लोवाले घेतले नाही, मला फ्रेश वाटले नव्हते, म्हणून मी त्याला व्हाईटवाले लांबडेवाले बनाना चिप्स घेतलेले, मस्तपैकी फ्रेश आणि ताजे ताजे त्यांनी बनवलेले होते, ते घेतलेले मी. आणि दुसऱ्या दिवशी परत म्हणतो मला, मी मम्मी मला परत बनाना चिप्स घेते. रोज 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 कुठं घेणार आणि रोज रोज पैसे कुठं येणार माझ्याकडे, मग मी त्याला घेतले नाही. मग त्याच्या 2 दिवसांनी मी त्याला फ्रूट्स घेतले. फ्रूट्स खाणे पण खूप छान आहे म्हणून फ्रूट्स घेतले मी त्याला. आणि आता बघा, हा तुम्हाला मी दाखवते बघा. बघा आता त्याच्या बाबांनी त्याच्यासाठी आणले बनाना चिप्स आणले येल्लोवाले. तो एवढा आनंदी झाले ना, तर मला म्हणतो हट हट मम्मी तू नव्हते घेतलेस त्या दिवशी, मी एवढे घेतले तरी म्हणतो नाही घेतलेस तू. हे त्याला चिप्स एवढे आवडतात ना, खूप आवडतात. एकटा बसला की अक्का अक्का पुडा खाऊन टाकतो. का हो, बरोबर आहे ना?
एक नंबर.
मग आता त्याच्या बाबांनी त्याला चिप्स आणलेत ना, मग तो खुश झालाय बघा किती. आणि कैची घेत नाही फाडायला, दो दात आहे त्या दाताने फाडतोय बघा. दाताच्या त्याच्या धार आहे मस्तपैकी, म्हणून दाताने फाडतोय तो. हा सिद्धांत, हं एवढा खुश झालाय. हॅट हॅट, ठेंगा ठेंगा ठेंगा, मी आता घेणारच नाही तुला, मी काय घेणारच नाही. बघ बघ, मी घेणारच नाही. आता बाबांनाच सांग तुला काय आणायचं ते. काहीच मी आता ह्याला काहीच घेणार नाही. रोज मी ह्याला क्लासला घेऊन जाते, रोज क्लासला घेऊन जाते मी ह्याला. रोज येताना काही ना काहीतरी त्याला नाश्ता खायला देते, काहीतरी काहीतरी त्याला, म्हणजे कधी दाबेली कधी काय जे त्याला आवडेल ते त्याला मी रोज खायला देते. आणि आता म्हणलं तर मम्मी हट, तू बनाना चिप्स घेतलं नाही. म्हणजे किती चॅप्टर आहे बघा, किती चॅप्टर आहे हा पोरगा, किती चॅप्टर आहे बघा पोरगा. आता त्याच्या बाबाने त्याला बनाना चिप्स आणले म्हणून एवढा खुश झालाय ना, तो खूप खुश झाला. सारखं सारखं काय खायचं येल्लो येल्लो येल्लो, सारखं सारखं काय बनाना चिप्स खायचं, बरोबर आहे ना? आणि जास्त बाहेरचं पण नाही खायचं, घरातलं पण काहीतरी खायला पाहिजे ना. एवढं घरामध्ये बनवलं आहे ना, खात नाही हा. किती लबाड पोरगा आहे बघा, बघा किती लबाड पोरगा आहे, खूप लबाड पोरगा आहे, एवढा लबाड पोरगा आहे ना, भरपूर लबाड आहे. का हो, बरोबर बोलते ना मी?
एक बरोबर बोलतो.
हा आता तुम्ही आणले म्हणून तो हे करतोय ना.
हा.
हा बघा ना इकडे, सांगा ना.
हा सर, बरोबर आहे.
मग आता त्याच्या बाबाने चिप्स दिले ना, मग लगेच खुश झाला, म्हणजे हा मला चिप्स नाही, मला चिप्स नाही मम्मी, चिप्स नाही मला. आता जेवण झालंय म्हणजे पण चिप्स पण खायला झाला मोकळा. बघा कसा लय चॅप्टर आहे, खूप चॅप्टर आहे, एवढं चॅप्टर आहे तो खूप चॅप्टर आहे. चला तर गाईज, आता आम्ही जेवून घेतोय मस्तपैकी. सिद्धांचे बाबा आले तर आम्ही जेवतोय. सिद्धांत, तुला जेवायचं परत? आता हा बनाना चिप्स आहे ना, एवढा खाऊन मोकळा होईल ना, खूप खाऊन मोकळा होईल.
अर्धा तरी खाल्ली.
हा, आता अर्धा खाणार बघा. हा, असला हा लब्बड पोरगा आहे, एवढा लबड मुलगा आहे ना, खूप लबड मुलगा आहे. मला नको आता, मला अजिबात नको, मला अजिबात नको, अजिबात नको मला तुझा चिप्स, अजिबात नको मला चिप्स, तुझा चिप्स अजिबात नको मला. काय मला माहितीये तू काय करणार आहे माहितीये का? तोंडात असं भरवेल आणि पटकन काढेल, असं चॅप्टर आहे एक नंबरचा. बघू, बघितलं ना किती लांबीस आहे, मला माहिती आहे. हा किती डांबीस आहे ते, एक नंबरचा डांबीस आहे. काही आवडत नाही.
तुम्ही पण खा बनाना चिप्स घ्या.
काय आवडत नाही. येतात जातात तिथे ते तळतात ना चिप्स, मम्मी चिप्स घे, मम्मी चिप्स घे. सारखं सारखं काय घ्यायचं चिप्स, बरोबर ना? आणि महाग पण असतात, त्याच्यामुळे सारखं सारखं घ्यायचं. रोज रोज पैसे कुठं आणणार आपण, बरोबर ना? आता त्याच्या
चायनीज खायला पैसे नाही जात.
चायनीज खातच नाही आपण जास्त, नाही खात जास्त.
मंचुरियन खातो.
नाही ना, मंचुरियन बंद केले मी आता खायचे. मंचुरियनमध्ये ना ती याची चटणी असते ना, कुठली नाही बाबू ती चटणी असते टाकतात ती, हां शेजवान चटणी असते ना, ती एवढी तिखट असते ना, खूप तिखट असते, त्याच्यामुळे ना ठसका लागतो खाताना. म्हणून मंचुरियन मी खायचे सोडूनच दिले, मंचुरियन खातच नाही. बरेच दिवस झाले मंचुरियन खाल्ले नाही ना आपण आता.
नाही, आता खायला आलो, मम्मी खायला उद्या.
नाही नाही.
हा, आता म्हणजे ऑफ कॅमेरा नाही.
नाही, नाही. ती लेडी होती ना बनवणारी, तिची गाडी होती ना मंचुरियनची, ती चांगली मंचुरियन बनवायची. आणि ती आता तिची गाडी नाही ना तिथे मंचुरियनची, त्याच्यामुळे ना काय झालं माहिती आहे का, मी मंचुरियन खातच नाही. तर ती ती बनवणारी होती ना एक लेडी, ती छान बनवायची मंचुरियन. तिचे पीस पण मोठे असायचे मंचुरियनचे आणि क्वांटिटी पण खूप छान होती. आणि ती शेजवान चटणी ना मस्त बनवायची, जास्त तिखट पण बनवायची नाही. पण आता ती लेडी तिथे नाही आहे, तिची गाडी होती हां मंचुरियनची, तिथे नाही आहे आता, दुसरंच कोणतरी आहे तिथे. मग मी तिथे घेत नाही मंचुरियन. आणि मी खाल्लेच नाही, बरेच दिवस झाले मंचुरियन खाल्ले नाही. काय नाही खाल्ले माहिती आहे का तुम्हाला? ते दुसरीकडे घेतलं ना की तिथे ना जास्त ती शेजवानची चटणी आहे ना जास्त तिखट बनवतात, म्हणून मी खात नाही. तर चला आता आपण जेवून घेऊया, नंतर एक राऊंड मारायला जाऊ जेवून झाल्याच्या नंतर. तर चला व्हिडिओ आपला असंच कंटिन्यू करूया. आणि आता बनाना चिप जास्त खाऊ नको सिद्धांत, थोडेसेच खा.
थोडा. नाही, अर्धा तरी करेल.
हां.
अर्धा तरी कम्प्लीट करेल.
काय अर्धा तरी कंप्लीट करेल?
रेकॉर्डिंग.
जास्त नको खाऊ. चला, व्हिडिओ आपला असंच कंटिन्यू ठेवू. हा सीताफळ बघा, सीताफळ केवढा मोठा आहे बघा, केवढा मोठा सीताफळ आहे हा. आणि हा सीताफळ आहे ना, आम्ही एक फोडून खाल्ला, बघितला तर ह्याच्यातमध्ये एवढा गर आहे ना, खूप गर आहे आणि खूप छान आणि गोड लागते, मस्त लागते. आणि खूप मोठे मोठे सीताफळ आहेत बघा, एवढा मोठा सीताफळ हा बघा, केवढा मोठा बघा सीताफळ आहे हा, खूप मोठा सीताफळ आहे. तर बघा, आता आम्ही सीताफळ खातोय. आणि सिद्धांतचे बाबा पण बसले सीताफळ खायला. ए सिद्धांत, सिद्धांत बघा कसं बघतोय बघा. हे सिद्धांतचे बाबा पण बसले सीताफळ खायला. गोड आहे ना हो?
एक नंबर.
एक नंबर म्हणतात सीताफळ आहे म्हणतात, खूप छान आहे म्हणतात, गोड आहे सीताफळ. चला मग सीताफळ, आता सीताफळ खाऊया आपण आता मस्तपैकी. चला गाईज, आता आम्ही आलोय बघा. तर गाईज, आता आम्ही आलो इथे बाहेर फेरी मारायला, कारण का जेवण झालंय. जेवण झाल्याच्या नंतर जर फेरी मारवले, पण एवढी थंडी आहे ना, स्वेटर घातल्याशिवाय बाहेर जाता येत नाही, बाहेर निघता येत नाही. सिद्धांत बघा कसा गुडगुड गुडगुड गुड करतोय. आणि थंडी जाम आहे, खूप थंडी आहे बाहेर. तर म्हटली चला आता आपण जेवण झालं तर फेरफटका मारून येऊया एक जरा. तर आम्ही आलो इथे फेरफटका मारायला आणि थंडी तर भरपूर आहे, खूप थंडी. लोक सगळी झोपली आहेत, म्हणजे काही आहे जागे, काही जागा लोक आहे थंडीत ना, म्हणजे झोपत नाही लवकर, घरामध्ये असतात जागे, काही झोपले काही जागे. आणि आमचं जेवण झालं तर आम्ही म्हटलं चला आपण फेरफटका मारून येऊ घरामध्ये जरा. चला चला मग आता आपण जाऊया, फेरफटका मारूया. आईस्क्रीमची गाडी पण नाही, आईस्क्रीमवाले पण नाही. का रे सिद्धांत, आईस्क्रीमची गाडी पण नाही दिसत आहे बघ ना, आईस्क्रीमची गाडी पण नाही दिसत आहे, आईस्क्रीमवाले नाही. पुरं असतात रात्रीचे बघा किती कुत्रे असतात रस्त्याला, एवढी कुत्रे असतात ना, खूप कुत्रे असतात, सांभाळून चढायला लागतं रात्रीचं, भीती वाटते जाम. नाही का बाबा, इकडनं आवाज येते, तिकडनं आवाज येते कुत्र्यांची. पुढे बघा कुत्र्यांची गँगच बसली, पूर्ण गँग बसले पुढे. हे बघा, हे बघा किती बघा घ्या. हां, ही बघा किती कुत्र्याची गँग बघा, मोठी फलटण आहे, कुत्र्याची गँगच आहे बघा. हे एवढी कुत्री आहेत ना, डेंजर डेंजर.
भीती वाटते त्या कुत्र्यांची. एवढी कुत्रे बघा इकडे पण. रात्रीचे हे कुठना कुठना निघतात कुत्रे काय. त्यांचे बाबा त्याला हाकलवत आहेत, हॅट म्हणतात. डेंजर वाटते, कारण चावले की इंजेक्शन घ्यायला लागते त्या कुत्र्यांची. एवढी डेंजर कुत्री आहे ती. गाईज, आता आम्ही आलोय घरी. मस्त का फिरलो एक रात्रीचा शतपावली झाली मस्तपैकी, छान झालं. तर आमचं फिरून झालं, आता आम्ही आलो घरी. तर चला, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, कमेंट करायला विसरू नका. तर कमेंट पण करा आणि चला, बाय.